मुंबईच्या राजकारणात सध्या असं काहीतरी शिजतंय ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. पडद्यामागे जबरदस्त डावपेच आखले जात आहेत, शाह काटशाह सुरू आहेत आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे भारताच्या सगळ्यात श्रीमंत महानगरपालिकेचं सिंहासन, हो, मुंबईचं महापौरपद. चला, या राजकीय थरार नाट्याचा प्रत्येक अंक उलगडून पाहूया.
ही म्हण तर आपण सगळ्यांनीच ऐकली आहे, बरोबर? पण महाराष्ट्राच्या राजकारणात ती इतकी तंतोतंत खरी ठरेल असं कोणाला स्वप्नातही वाटलं नसेल. आजची सगळी गोष्ट याच एका म्हणीभोवती फिरतीये, जिथे कट्टर दुश्मन एका कॉमन शत्रूला हरवण्यासाठी एकत्र येऊ शकतात.
तर मग खरा प्रश्न हाच आहे की मुंबईच्या महापौर पदाच्या या हाय व्होल्टेज ड्राम्यात पुढे होणार तरी काय? ही निवडणूक इतकी का रखडली आहे आणि या राजकीय चक्रव्यूहाचा शेवट नेमका कसा होणार?
चला तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की मुंबई महानगरपालिकेत सत्तेची ही कोंडी नेमकी झाली कशी? हे सगळं गणित इतकं का बिघडलंय की ज्यामुळे एका नव्या धक्कादायक समीकरणाची गरज निर्माण झाली आहे?
हे आकडे बघा. हे आहे सध्याचं राजकीय बलाबल. भाजपचे आहेत 89 नगरसेवक, म्हणजे सगळ्यात मोठा पक्ष. पण एकटं नाही. ठाकरे गटाकडे आहेत 65 आणि शिंदे गटाकडे आहेत 29. हे जे 29 नगरसेवक आहेत ना, ते खूप महत्वाचे आहेत. आणि या सगळ्या आकड्यांवरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट आहे, कोणाकडेच पूर्ण बहुमत नाहीये. आणि हा आहे तो मॅजिक नंबर 114. मुंबईचा महापौर बनवण्यासाठी कोणत्याही पक्षाला हा आकडा गाठावाच लागेल. पण गंमत माहितीये काय? हा आकडा सध्या कुणाच्याच आवाक्यात नाहीये आणि खरा खेळ तो इथेच सुरू होतो.
अशा परिस्थितीत ते 29 नगरसेवक घेऊन बसलेला शिंदे गट बनलाय किंगमेकर. आणि या किंगमेकरने एकच मागणी समोर ठेवली आहे, महापौरपद आम्हालाच पाहिजे. झालं, याच एका मागणीमुळे भाजपची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे आणि महापौरपदाची गाडी जागच्या जागीच अडकून पडलीय.
एकीकडे शिंदे गट आपला दबाव वाढवतोय, पण दुसरीकडे भाजपच्या गोटात एका अशा प्लॅन बी वर काम सुरू आहे ज्याची कुणाला कानोकान खबर नाही. एक असा प्लॅन जो शिंदे गटालाच या खेळातून बाद करू शकतो. काय आहे हा प्लॅन? आणि आता या गोष्टीत येतोय सगळ्यात मोठा ट्विस्ट. असा ट्विस्ट जो ऐकून कुणालाही धक्का बसेल. जे एकमेकांचे कट्टर राजकीय दुश्मन आहेत, तेच उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात पडद्याआड गुप्त चर्चा सुरू असल्याची जोरदार बातमी आहे. म्हणतात ना, राजकारणात काही अशक्य नसतं, कदाचित हे तेच आहे.
तर हा प्लॅन बी म्हणजे आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा भाजपचा एक असा डाव आहे ज्यात महापौरपद मिळवण्यासाठी त्यांना शिंदे गटाच्या त्या 29 मतांची गरजच लागणार नाही. म्हणजे शिंदे गटाचा सगळा दबाव एका झटक्यात शून्य. हा एक असा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो जो संपूर्ण खेळच पालटून टाकेल.
आता या प्लॅन बी मधला सगळ्यात इंटरेस्टिंग भाग बघूया.
ठाकरेंचा पाठिंबा. पण हा पाठिंबा म्हणजे मत देणं नाहीये. उलटं उद्धव ठाकरेंनी काहीही न करणं, हो, काहीही न करणं हेच भाजपच्या विजयाची किल्ली कसं ठरू शकतं ते पाहूया.
आता हे गणित जरा लक्ष देऊन बघा. एकदम सोपं आहे पण जबरदस्त आहे. BMCमध्ये एकूण नगरसेवक आहेत 227. आता कल्पना करा, मतदानाच्या दिवशी ठाकरे गटाचे सगळे 65 नगरसेवक आलेच नाहीत, गैरहजर राहिले. मग सभागृहात किती लोक उरले? फक्त 162. आणि मग बहुमताचा आकडा 114 वरून थेट खाली येतो 82वर.
आणि इथेच खरा डाव साधला जातो. बहुमतासाठी पाहिजेत फक्त 82 मतं आणि भाजपकडे आहेत किती? 89. म्हणजे भाजप आरामात स्वतःच्या दमावर महापौरपद जिंकू शकते. शिंदे गटाने पाठिंबा दिला काय, नाही दिला काय, काहीही फरक पडत नाही. एकाच डावात शिंदे गटाचं सगळं महत्त्व संपलं.
एक मिनिट, पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. ज्या भाजपने सरकार पाडलं त्याच भाजपला उद्धव ठाकरे अशी मदत का करतील? हे कसं शक्य आहे? यामागे नक्कीच काहीतरी मोठं राजकारण असणार, बरोबर?
आणि याचं उत्तर एका शब्दात आहे, राजकीय सूड. हा सगळा प्लॅन फक्त भाजपला महापौरपद मिळावं म्हणून नाहीये, तर हा प्लॅन आहे एकनाथ शिंदेंना एका अशा राजकीय चक्रव्यूहात अडकवण्याचा, जिथून बाहेर पडणं त्यांच्यासाठी खूप कठीण असेल. राजकारणात जुने हिशोब कधीच विसरले जात नाहीत असं म्हणतात. कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे गटाने ठाकरे गटाचे नगरसेवक फोडून सत्ता मिळवली होती. आता कदाचित त्याच गोष्टीची परतफेड मुंबईत केली जात आहे. ठाकरेंसाठी ही एक संधी आहे, फक्त गैरहजर राहून शिंदेना त्यांच्याच खेळात हरवण्याची.
आणि या एका खेळीमुळे शिंदे गटाची अवस्था बघा कशी होते. त्यांची महापौरपदाची मागणी फोल ठरते. त्यांना एकतर भाजपच्या महापौराला गप्पपणे पाठिंबा द्यावा लागतो किंवा ते राजकीयदृष्ट्या एकटे पडतात. म्हणजे दोन्ही बाजूंनी त्यांची पूर्णपणे कोंडी होते.
म्हणजे या संपूर्ण रणनीतीची गंमत तिच्या साधेपणात आहे. उद्धव ठाकरेंना भाजपच्या बाजूने एकही मत द्यायचं नाहीये. त्यांना फक्त काही करायचं नाहीये, फक्त निवडणुकीपासून दूर राहायचंय. आणि त्यांची हीच निष्क्रियता त्यांचा सर्वात मोठा आणि प्रभावी राजकीय डाव ठरू शकतो.
मुंबईच्या महापौर पदाचं हे संपूर्ण थरारनाट्य पाहिल्यावर शेवटी एकच प्रश्न मनात येतो, राजकारणात खरंच कोणी कायमचा मित्र किंवा कायमचा शत्रू असतो का? की हे सगळं फक्त सोयीचं राजकारण असतं? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?